पोलीस बहुउद्देशीय सभागृह भंडारा येथे भंडारा जिल्ह्याचे माजी पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांचा निरोप समारंभ पार पडला. पोलीस मुख्यालय भंडारा येथील पोलीस बहुउद्देशीय सभागृह येथे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला सायंकाळी सात ते रात्री साडेनऊ वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्याचे माजी पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांचा भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंडाराचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या हस्ते माजी जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आदर्श गणेश उत्सव मंडळ पोलीस वसाहत भंडाराच्या वतीने गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून माजी पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या हस्ते श्री गणरायांची आरती करण्यात आली. यावेळी भंडारा जिल्हा पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.